अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. तुमचा दिवस हा आनंदी जावो, शुभ जावो आणि स्वामीमय जावो अशी स्वामींचरणी प्रार्थना करते. तर आजचा आपला आज विषय होणार आहे की आपण जेव्हा आपण गुरुचरित्र पारायण करत असतो, datta jayanti येणार आहे, आता गुरुचरित्र पारायण बरेच लोक करत असतात. तर गुरुचरित्र पारायण करत असताना आपण जेवणामध्ये कोणते पदार्थ आपण ग्रहण करू शकतो? बऱ्याच लोकांना खूप प्रश्न असतात की जेवण सोडायचं का, उपवास असला तर काय करावं, किंवा मग उपवास करायचे का सात दिवस, हे प्रश्न असतात. त्या प्रश्नांची उत्तरं तुमच्या आजच्या व्हिडिओमध्ये मिळून जातील. भाज्या कुठल्या खाव्यात किंवा कुठल्या खाऊ नयेत या पदार्थांचं देखील आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मार्गदर्शन हे मिळून जाईल. तर व्हिडिओ हा पूर्ण बघावा असं विनंती करते. तर सगळ्यात आधी तुम्हाला सांगेन, सात दिवस हे आपल्याला संन्यासी रूपात आपल्याला व्यतीत करायचे आहेत. म्हणजे आपल्या गुरूंच्या चरणी आपल्याला लीन राहायचंय, गुरूंच्या चरणी आपल्याला द्यायचे आहेत सात दिवस जे असतात ते. आपण संसार करत असतो, वर्षभर आपला संसारामध्ये असतो, पण आपले जे सात आठ दिवस जे असतात हे पारायणाचे, जप यज्ञ जो सप्ताह कालावधी चालत असतो, या कालावधीमध्ये आपण जी गुरूंची सेवा करत असतो हा काळ परत परत येत नाही, वर्षामधून एक वेळाच येत असतो datta jayanti. आणि त्यावेळेस आपण जो कालावधी गुरूंच्या चरणी अर्पण करत असतो त्याचं फळ जे असतं ते अगणित राहत असतं. आपली गुरुबळ जे असतं ते स्ट्रॉंग बनत असतं, आपला गुरूंचा कृपा आशीर्वाद आपल्याला मिळत असतो. म्हणून ह्या दिवसांमध्ये आपण थोड्या काही ज्या गोष्टी असतात त्याचा आपण त्याग करायचा असतो. एक प्रकारे आपण कायम वर्षभर करत असतो का? नाही, तर आपण फक्त आठ दिवसांसाठी हा आपण त्याग करायचा असतो. म्हणजेच काय, तर गुरुचरित्र पारायण जर तुम्ही करणार असणार तर त्या दिवसांमध्ये आपण काही गोष्टींचा खाण्यासाठी किंवा वागण्यामध्ये थोडा बदल करायचा आहे असं मी तुम्हाला सांगेन. आता खाण्यामध्ये काय, तर तुम्हाला भात खायचा नाही. भात का खाल्ला जात नाही, कारण त्यामुळे आपल्याला आळस येत असतो. वाचन करत असताना आपल्याला कधी कधी आता वाचनाच्या स्पीडवर असतं, प्रत्येकाचं वाचनाचा स्पीड कसा आहे केवढा आहे त्यावरती अवलंबून असतं. तर तुम्हाला सांगेल, आपण कधी कधी कोणाला दोन तास लागतात, कोणाला अडीच लागतात, कोणाला तीन तास लागून जातात. एवढा वेळ कालावधी दररोज आपण सात दिवस एका ठिकाणी एका बैठकीत बसणार आहेत तर आपल्याला आळस येईल, कंटाळा येईल, असं व्हायला नको, म्हणून आपण भात हा वर्ज्य करायचा असतो. तसंच तुम्हाला सांग-, सांगेल की भाज्यांमध्ये कडधान्य कधीही खाऊ नका. कडधान्य हे द्विदलित असतं, आपली जी सेवा असते ती द्विदलित होत असते, त्याच्यात फूट पडत असते, म्हणून ती आपण कधीही कडधान्य खाऊ नका. पालेभाज्या चा-, चालतील तुम्हाला, श-, नंतर फळभाज्या तुम्हाला चालतील. फळभाजींमध्ये वांगे वर्ज्य आहेत, वांगे वगैरे खाऊ नका असं सांगेल तुम्हाला.
पारायण काळामध्ये आपण खाऊ शकणाऱ्या आता वस्तू कोणत्या, तर बटाटे, टोमॅटो, मिरची, ढोबळी मिरची, वाल, श्रावणी घेवडा म्हणजेच वाल, रताळे, हिरवी मिरची, सुरण, फ्लावर, पत्तागोबी, भेंडी, गिलके. आता गिलक्याला कुठे कुठे घोसाळे बोलतात, तर घोसाळे, दोडके, जिरं चालेल फोडणीसाठी, कोथिंबीर चालेल, कढीपत्ता चालत असतो, काकडी चालते, लाल माठ, गहूची चपातीच आपल्याला खायची असते आणि सगळे प्रकारचे फळं तुम्ही खाऊ शकतात. ड्रायफ्रूट्स खायचे असतील ते देखील तुम्ही खाऊ शकतात. आणि पारायण काळासाठी न चालणारे पदार्थ कोणते, तर काळा मसाला, कांदा, लसूण, भाकरी ज्या असतात ती कुठलीही भाकर चालणार नाही, फक्त गव्हाची चपाती आपल्याला खायची असते. द्विदल धान्य म्हणजेच दोन भाग ज्या वस्तूचे पडत असतात अशा वस्तू आपल्याला खायचं नसतं, हे गुरुमाऊलींनी सांगितलेलं आहे, त्यामुळे तुम्हाला सांगेल. कडधान्य, शेंगदाणे, नंतर भगर देखील मी खाल्लेली नाही आत्तापर्यंत. डाळी ज्या असतात ती डाळ कुठल्याही प्रकारची डाळ चालत नाही. टोस्ट, खारी, बिस्किटे, बटर जे असतं मैद्याचे पदार्थ ते देखील वर्ज्य असतात. तसंच तुम्हाला सांगेल की आपली ॲसिडिटी होणार नाही तर अशा काही भाज्या असतात आणि ज्या आपल्याला चालत असतात मात्र ज्यांच्या शरीराला सूट होतील अशा भाज्या म्हणजेच मेथी, पालक, शेपू हे जे तीन चार भाज्या असतात त्यांचा काही काही लोकांना ढेकर येतो किंवा ॲसिडिटी होत असते, तर त्यांनी खाऊ नये. ज्यांना काही त्रास होत नाही या भाज्यांचा ते खाऊ शकतात, मेथी, पालक आणि शेपू जे असतात. मात्र जर तुम्हाला ढेकर येत असेल, ॲसिडिटी होत असेल तर आणि गॅस पास होत असेल ह्या वस्तू खाऊन तर खाऊ नका असं सांगेल.
आता बऱ्याच लोकांचा प्रश्न असा आहे की ताई चहा चालेल का, कॉफी चालेल का? तर चहा चालत असते असं सांगेल. दूध तुम्हाला चालेल, चहा चालेल, दुधाचे सगळे पदार्थ चालतील, ड्रायफ्रुट्स जे असतात ते सगळे काही चालतील तुम्हाला. म्हणजे तुम्हाला उपवास वगैरे करायचा नाहीये, जेवण करायचं आहे, फळभाजी पालेभाजी कुठलीही बनवा, चपाती गहूचीच चपाती तुम्हाला चालेल, बाजरी ज्वारी हे चालणार नाही. तर गव्हाच्या चपाती सोबत कुठलीही फळभाजी किंवा पालेभाजी तुम्हाला खायला चालणार आहे. उपवास जर तुमचा आला तर उपवासामध्ये तुम्हाला फळं सगळे चालतील, ड्रायफ्रूट सगळे चालतील, ते खायला चालत असतात. नंतर तुम्हाला साबुदाणा मात्र मी खात नाही आणि भगर देखील मी खात नाही असं मी तुम्हाला सांगेल. तुमची इच्छा शेवटी, पण मी जे करते तेच मी तुम्हाला इथे सांगेल. आणि प्रत्येकाचं म्हणजे मला तरी वाटतं मी इथे म्हणजे तुम्हाला मी करेल काही सांगेल तुम्हाला काही असं व्हायला नको. तर मी कधीही साबुदाणा आणि भगर खाल्लेला नाही पारायण कालावधीमध्ये तरी, म्हणून तुम्हाला सांगेल. तर या पद्धतीने मी जेवण करत असते. तसंच तुम्हाला सांगेल गरम मसाले जे असतात ते टाळायचा प्रयत्न करायचा आहे. गरम मसाला बिलकुल खायचा नाही. साधं सात्विक भोजन आपल्याला घ्यायचं असतं. जेवढं तिखट कमी, लाल मिरची किंवा हिरवी मिरची सुद्धा कमी टाका असं मी तुम्हाला सांगेल. म्हणजे सात्विक भोजन आपल्याला करायचं असतं, कारण हा ग्रंथ जेव्हा आपण वाचत असतो प्रत्येक ह्या ग्रंथाच्या प्रत्येक ओळीमध्ये अर्थ दडलेला आहे, श्लोक दडलेला आहे, तेवढं महत्व या ग्रंथाचं आहे. जेव्हा आपण आपण हा ग्रंथाचं वाचन करत असतो तेव्हा आपल्या शरीरामध्ये एक ऊर्जा तयार होत असते, एक हीट तयार होत असतं आणि आपण जर ह्या गोष्टी खाल्ल्या तर आपल्याला शरीराला देखील त्रास होतो. वैज्ञानिक दृष्ट्या हे महत्व आहे. आता सात्विक भोजन करणं म्हणजे हे तर आहेच, आपण सेवेकरी किंवा साधक या रूपाने आपण सात्विक भोजन घ्यायचं आहे, जेणेकरून सात दिवस आपलं म्हणजे आपला स्वभाव शांत राहील, आपली वागणूकता जी असते ती शांत राहील आणि आपलं शरीर देखील शांत राहील. पण वैज्ञानिक दृष्ट्या देखील बघायला गेलं तर हा ग्रंथ एक दिव्य ग्रंथ आहे आणि त्या ग्रंथ वाचन करत असताना आपल्या शरीरामध्ये एक ऊर्जा तयार होत असते आणि हीट तयार होते आणि आपण परत गरम मसाले, कांदा, लसूण जसं तामसी पदार्थ खाल्ल्याने आपल्या शरीरामध्ये परत हीट तयार होईल आणि आपल्याला त्रास होईल, म्हणून हे पदार्थ आपले टाळले जातात, हे लक्षात घ्या. त्या म्हणून त्यामुळेच आपण कांदा, लसूण, गरम मसाले खायचे नाहीत. या पद्धतीने म्हणजे आपण खाऊ शकतो. आता भाजी जर सकाळी केली, तुम्ही दोघी वेळ एकच भाजी खाणार आहात की परत परत करायला मला कंटाळा येतो, तर तुम्ही सकाळी बनवलेली भाजी संध्याकाळी खाऊ शकतात. मात्र पोथीला नैवेद्य देताना सकाळी तुम्ही चपाती भाजी जी आहे तो नैवेद्य दिला आणि संध्याकाळी जर ती भाजी असेल तर ती पोथीला दाखवू नका, तुम्ही खाल्ली चालेल, पण पोथीला मात्र आपण मग ड्रायफ्रुट्स असतात ते ठेवून द्या, खडी साखरेचा नैवेद्य किंवा दूध साखर असेल ते तुम्ही दाखवा पोथीला नैवेद्य, या पद्धतीने, किंवा फ्रूट असेल काहीतरी सफरचंद, केळी काहीतरी असेल ते तुम्ही नैवेद्य पोथीला दाखवू शकतात आणि ते तुम्ही ग्रहण देखील करू शकता. तुमच्या घरातील कोणीही ग्रहण केलं फळ जे असतं तरी चालेल, काही हरकत नाही. तर या पद्धतीने तुम्हाला जेवणाविषयी मी तुम्हाला सांगेल या गोष्टी तुम्हाला पाळायच्या आहेत. आता परान्न का वर्ज्य केलं जातं, कोणाच्याही घरचं खाऊ नका, केलेली सेवा किंवा जे असतं ना ते दुसरं आपलं घेऊन जात असतं पुण्य, म्हणून परान्न कधीही करू नका आणि करायचा प्रयत्नच करायचा नाही, घ्यायचंच नाही कोणाच्या घरचं, आपलं आपल्या घरात शिजवायचं, आपण आपण खायचं. आता परान्नामध्ये काय येतं तर आई, बहीण जे आपले असतात जवळचे, आपली नणंद असू द्या, आई असू द्या किंवा आपली बहीण असू द्या, भाऊ असू द्या, हे आपलं वाईट चिंतन करतात का, चिंततात का आपल्याविषयी? नाही, तर ते आपलेच म्हटले जातात. म्हणजे ते परान्न म्हणजे परके नाहीयेत तर आपलेच आहेत, तर त्यांच्या घरातील अन्न आपल्याला चालेल. मात्र आपण ते ग्रहण करत असताना आपल्याला गायत्री मंत्र तीन वेळा म्हणा आणि आपण आपण जेवण म्हणजे खाऊ शकतो. आता एखाद्या व्यक्तीला समजा एखाद्या स्त्रियांना माहेरी आहेत, त्यांना नवऱ्याने सोडलेलं आहे, काहीतरी वाद चालू आहेत, त्यांना जर गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करायचं असेल, त्या आईकडे आहेत तर नक्कीच त्या करू शकतात. आई परकी नाहीये त्यांच्यासाठी, कारण ते कुठे करतील, मग ते तिथेच करतील. फक्त तुम्हाला सांगेल गायत्री मंत्र जप आपण तर करतच असतो पोथी आपण करत असताना, पण एक सांगेल की आपण हा प्रयत्न करायचा की आपल्या घरातलं आपण खायचंय, मित्र मैत्रिणी जे असतात त्यांचं किंवा आपण डबा शेअर करतो ऑफिसला जातो तेव्हा तिथलं खायचं नाही. आता मेसचं जेवण जर तुम्ही करत असणार तर मेसचं तुम्हाला चालेल, कारण मेसचा डबा हा पैसे देऊन आपण घेत असतो. गायत्री मंत्र तीन वेळा म्हणावा आणि डबा आपण खाऊ शकतो, या पद्धतीने करा. नाईलाज असतो किंवा एखादी वेळेस बाय चान्स तुम्हाला प्रसंग आला की बाहेर खावंच लागलं, वडापाव म्हणा किंवा काहीतरी भूक लागली, तर मग तुम्हाला एकच उपाय आहे, गायत्री मंत्र म्हणावा आणि मग खाऊ शकतात. पण टाळायचा पुरेपूर प्रयत्न करा. परान्न हे आपण खाणारच नाही ही योजना आपण करायची आहे. आणि सात दिवस कुठे निघतील तुम्हाला देखील कळणार नाहीत. सात दिवसात पटापट निघून जातात, सेवेमध्ये कळणार देखील नाहीत. तसं तुम्हाला सांगेल, खारी, टोस्ट जे असतात, बिस्किट या गोष्टी चालतील का? कारण बऱ्याच महिलांचा मागच्या वर्षी मेसेज होता की ताई हे चालेल का? तर नाही, हे पदार्थ खाऊ नका असं मी सांगेल. काही वेळ लागत नाही, कुठे तुमचे सात दिवस जातील ना. खारी, टोस्ट हे खाऊ नका, मैद्याचे पदार्थ असतात त्यामुळे तुम्हाला त्रास होईल, म्हणून हे पदार्थ टाळायचा प्रयत्न करा. मेथी देखील तुम्हाला चालेल, पण मेथीमुळे ऍसिडिटीचा त्रास जर तुम्हाला होत असेल तर मेथी टाळायचा प्रयत्न करा. कारण आपण जेव्हा पण वाचन करत असतो तेव्हा वाचन करत असताना आपल्या शरीरातून म्हणजे ढेकर येणं हे यायला नको जेव्हा पोथी आपण वाचन करत असतो तेव्हा, किंवा गॅस निघणं, गॅसेस होऊ शकतात आपल्याला, तर हे आपल्याला टाळायचा एक प्रयत्न करायचा आहे जेव्हा पण आपण पोथी वाचन करतो. आणि ही शुद्धता आपल्याला आपल्या शरीराची ठेवायची आहे, म्हणून हे सगळं म्हणजे खायचे प्यायचे नियम लागू होतात. कारण पोथी वाचन करत असताना आपलं मन देखील तेवढं पवित्र राहतं, आपलं शरीर देखील तेवढं पवित्र राहतं आणि वाचन करत असताना आपल्या शरीराला त्रास होऊ नये म्हणून हे जेवणाचे देखील नियम लावलेले असतात. तर हे एवढे जे नियम असतात हे पाळायचे आहेत फक्त, बाकी काही नाही. साधं आणि सोपं आहे. ह्या पालेभाज्या ज्या असतात, फळभाज्या असतात त्या तुम्ही खाऊ शकतात आणि निश्चिंतपणे तुम्ही पारायण करू शकतात. मनात काही किंतु परंतु आणू नका आणि आरामात तुम्ही हे जे पारायण असतं हे पूर्ण करू शकतात. आता जे वाचन पद्धती असते त्यामध्ये तुम्हाला सांगूनच देईल की आपण वाचन कोणत्या दिवशी किती अध्याय वाचायचे किंवा पहिल्या दिवशी, दुसऱ्या दिवशी, आणि वाचन जे असतं ते देवधुवाच्या आधी वाचू शकतो का, हे जे बरेच प्रश्न असतात ते दुसऱ्या व्हिडिओमध्ये मी टाकते. आता हा व्हिडिओमध्ये जर टाकलं तर हा खूप मोठा होऊन जाईल, नंतर दुसऱ्या व्हिडिओमध्ये मी वाचन पद्धतीमध्ये ते टाकते. तर मग सांगितलेली सेवा जी ती दत्त महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारा प्रत्येक व्हिडिओ हा तुमच्यापर्यंत येईल, म्हणून सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.